सोलापूरमध्ये जनसुरक्षा विधेयकाची होळी, महाविकास आघाडीचा जळजळीत इशारा.
समाजातील विशिष्ट घटकांना लक्ष्य करून केंद्र सरकारला अनुकूल असे कायदे लादण्याची मालिका सुरू झाली आहे. संविधानातील लोकशाही मूल्यांची पायमल्ली करून विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला आहे. या पार्श्वभूमीवर जनसुरक्षा विधेयकाला जनतेला असुरक्षित करणारे काळे कायदे विधेयक ठरवत ते कधीही अस्तित्वात येऊ न देण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सोलापूरच्या पूनम गेट इथं या विधेयकाची होळी करून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. दरम्यान लोकशाहीवरील हा हल्ला परतून लावण्यासाठी महाविकास आघाडी मजबूत असून पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येऊन सरकारला थेट आव्हान देणार असेल असं ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी यावेळी सांगितलं.
भारतीय जनता पक्ष RSS ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदूंचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला, श्रीलंकेची अवस्था, बांगलादेशची अवस्था आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकाला जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली ती कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.
दरम्यान 10 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूरमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पार्क चौकातून सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेट इथं हा मोर्चा जाहीर सभेत परावर्तित झाला. यावेळी कार्यकर्त्यांनी झेंडे उपरणे परिधान करून जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा, मोदी शहा मुर्दाबाद अशा घोषणा देत संताप व्यक्त केला.
देवेंद्र फडणवीस की हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. देवेंद्र फडणवीस की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. सुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
या आंदोलनात काँग्रेस पक्षाचे नेते नरोटे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी महापौर आरिफ शेख, सुशील बंदपट्टे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम काका साठे, सुधीर खरटमल, भारत जाधव, शिवसेना उबाठाचे डॉक्टर अजय दासरी, प्रताप चव्हाण, माकपचे ॲडव्होकेट MH Shaikh, Yusuf Shaikh आदी नेत्यांनी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम यांनी केलं तर आभार प्रदर्शन कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी केलं.